नमस्कार मित्रांनो, मी आपला Datta Bhavar. मित्रांनो, आज मी तुम्हाला जे नवीन YouTuber आहेत, जे नवीन YouTube channel सुरू केलं आहे, त्यांना अशा 5 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, जे की त्यांनी केल्यात का नाही ते बघा. नाहीतर तुम्ही कितीही मेहनत करणार, कितीही चांगला कंटेंट आणणार, कितीही चांगली ॲक्टिंग करणार, कितीही चांगले व्हिडिओ बनवणार आणि यूट्यूबला टाकणार आणि यूट्यूब त्याला रीच नाही देणार, अल्गोरिदम त्याला यूट्यूबचा पुश नाही करणार आणि तुमच्या यूट्यूबला काही 2-3 दिवस व्ह्यूज येणार आणि नंतर व्हिडिओ थांबून जाणार. तर हा काय होते, हे काय होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगणार आहे हे का होतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला नवीन YouTuber जे असतात ते खूप मेहनत करतात, ते फक्त क्रिएट चॅनल करून नंतर त्यांचे व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करतात. तर तुम्ही महत्त्वाच्या 3 ते 5 अशा कमीत कमी 5 सेटिंग आहेत ज्या की Chrome Browser मधून जाऊन करायच्या असतात, त्या तुम्ही केल्यात का त्या मी तुम्हाला फक्त सांगणार आहे, डिटेलमध्ये काहीच सांगणार नाही, फक्त मी तुम्हाला त्या 5 सेटिंग केल्यात का नाही त्या सांगणार आहे. तुम्ही जर केल्या असतील तर येस लिहा, नाही केल्या असतील तर कमेंटमध्ये नो लिहा. मग मी तुम्हाला त्या पूर्ण डिटेल त्या सेटिंगबद्दल घेऊन येणार, कशा करायच्या काय करायच्या. तर चला मित्रांनो सुरुवात करूया. तुम्ही ह्या 6 सेटिंग केल्यात की नाही केलीत तर सुरू करूयात. चला आता सुरुवात करूयात. पहिले सुरू Chrome Browser ओपन करा. Chrome Browser वर आल्यानंतर ytstudio.com टाका, जे की मी अगोदरच टाकलेलं आहे. सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे असं ओपन होईल, log in, YouTube frame, account. तर तुम्हाला सोपं लॉग इनला क्लिक करायचं आहे. आपल्याला लॉग इन यूट्यूब, बघा YouTube Studio हे आपल्या क्रोममध्ये ओपन झालेलं आहे, ब्राउझरमध्ये, Chrome Browser मध्ये ओपन झालेलं आहे. तर इथे तुम्ही तुमच्या चॅनलचा पूर्ण प्रोग्रेस, हे तुमचं एक मार्कलिस्ट आहे जे की तुम्हाला इथे सर्व दाखवते. तुमचा व्हिडिओला किती व्ह्यूज आले, किती लाईक्स मिळाले, किती कमेंट मिळाले, कोणता व्हिडिओ चांगला चालला, कोणत्या व्हिडिओला कमी व्ह्यूज मिळाले आहेत. हा YT Studio त्याच्यासाठीच आहे. इथून तुम्हाला तुमच्या चॅनलचं title, description, hashtag, tag, thumbnail हे सर्व काही तुम्हाला YT Studio ॲप्लिकेशनवरूनही बदलता येते आणि इथूनही बदलता येते. तर आता तुम्हाला सोप्या, जे तुम्ही YouTube channel तर सुरू केला आहे पण तुम्ही त्या सेटिंगच केल्या नाहीत, जे की 4 ते 5 सेटिंग नवीन YouTube channel सुरू केल्याच्या नंतर करायच्या असतात, तेव्हाच आपल्या चॅनलला ग्रोथ मिळते. हे बघा इथे एका कोपऱ्यात सेटिंगचे एक सिम्बॉल दिसत आहे, त्या सेटिंगला क्लिक करा. सेटिंगला क्लिक केल्याच्यानंतर इथे एक जनरल येणार, डिफॉल्ट युनिट्स, याला डिफॉल्ट युनिट्स इथेच राहू द्या US डॉलरमध्ये. जो बी तुमच्या व्हिडिओला रेव्हेन्यू येईल, जो बी तुमचे पुढं भविष्यात व्हिडिओला ॲड चालून पैसे येतील ते तुम्हाला डॉलरमध्ये दिसतील, ते याला असंच राहू द्या, ते सध्या काही करायची गरज नाही. जेव्हा चॅनल मोनेटाईज होईल तेव्हा आपण करूत. सेकंड नंबरची सेटिंग आहे चॅनल, चॅनलवरती क्लिक करू. इथे येते बेसिक इन्फॉर्मेशन, ॲडव्हान्स सेटिंग आणि फीचर एलिजिबिलिटी. हे तिन्ही इनेबल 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 तुमचे नसतील बहुतेक, तुम्ही बघू शकता. हे इनेबल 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 पाहिजे. <clears throat> ॲडव्हान्स सेटिंगमध्ये no set this channel as not for kids इथे पाहिजे. याच्या काही भरपूर सेटिंग आहेत, त्या तुम्ही नंतर मला म्हणल्याच्या नंतर मी करून घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. आणि इथे तुम्हाला कंट्री ऑफ रजिस्टन्स आणि तुमच्या चॅनलचे कीवर्ड्स टाकायचे आहेत. 1 2 3 ह्या झाले 3 सेटिंग. आता इकडे या, अपलोड डिफॉल्ट्स ही एक 3 सेटिंग, ही एक मेन सेटिंग, जनरल, चॅनल आणि अपलोड डिफॉल्ट. अपलोड डिफॉल्टमध्ये बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये टायटल, तुमचे जे टायटल आहे तुम्ही कोणत्या बाऱ्यात व्हिडिओ बनवता, daily blog, travelling blog, lifestyle blog, इथे टायटल द्यायचं. डिस्क्रिप्शन लिहायचं तुमच्या चॅनलच्या बाऱ्यात की जसं की नमस्कार मी Datta Bhavar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो आणि तुम्ही काय काय कंटेंट बनवणार आहात तो डिस्क्रिप्शनमध्ये लिहायचा, तुमची लिंक वगैरे तिथे शेअर करायची. विजिबिलिटी म्हणजे पब्लिक ठेवायचं का अनलिस्टेड ठेवायचं की प्रायव्हेट, हा नेहमी पब्लिक ठेवायचा असतो. पुन्हा ॲडव्हान्स सेटिंग, इथे एक आणखी एक सेटिंग असते ॲडव्हान्स सेटिंग, जे की तुम्ही बघू शकता. वरच्या दोघाला काही करायचं नाही, कॅटेगरी असते, ही कॅटेगरीमध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता जे की तुम्ही कशाच्या बाऱ्यात व्हिडिओ बनवता, comedy, education, entertainment, film and animation, gaming, how to style, music, तुम्ही याच्यापैकी कोणता बनवता, ट्रॅव्हल अँड इव्हेंट. तर मी पीपल आणि ब्लॉग बनवतो, जे की दैनंदिन माझे पर्सनल आयुष्याबद्दलचे ब्लॉग, हे ब्लॉग. आणि जर मला ट्रॅव्हलिंग ब्लॉग बनवायचे असेल तर मी माझ्या व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करतो, हे बाय डिफॉल्ट सेटिंग आहे, या पीपल आणि ब्लॉग ह्या नेहमी पीपल आणि ब्लॉग राहणार. जर मला चेंज करायची तर मी व्हिडिओ अपलोड करताना तिथे पण चेंज करू शकतो. आता ही एक आहे व्हिडिओ लँग्वेज, जी मी माझी व्हिडिओ लँग्वेज मराठीत बनवतो म्हणून मी मराठी ठेवलेलं आहे. आणि टायटल आणि डिस्क्रिप्शन लँग्वेज ही मी मराठीत असते म्हणून मी मराठी ठेवलेली आहे. कमेंट्स ऑन आहेत, show how many viewers like हे पण ऑन आहे. Moderation basic, caption certification none, हे असंच राहू द्यायचं आहे, याला काही छेडछाड करायची नाही. बघा ह्या तुम्ही सेटिंग केलेल्या आहेत की नाही मला सांगा कमेंट करून, आणि नसतील केल्यात आणि तुम्हाला माहिती नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो. एक हा मुद्दाम एक शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे जे की तुम्हाला माहिती पाहिजे की हे जर तुम्ही बनवलं असेल तर मग टेन्शन नाही. जनरल, चॅनल, अपलोड सेटिंग या तिन्ही बी मी तुम्हाला सांगितले आहेत, ह्या तुम्ही बनवल्यात की नाही बनवल्यात मला सांगा. तर मित्रांनो ह्या 4 ते 5 सेटिंग होत्या ज्या की जे नवीन YouTuber आहेत त्यांना माहिती नसतात सुरुवातीला, ते काय करतात माहिती आहे का, डायरेक्टच व्हिडिओ बनवतात आणि आपल्या यूट्यूब चॅनल एक क्रिएट करतात आणि त्याच्यामध्ये टाकून देतात. त्याला ना टायटल देत बरोबर, ना डिस्क्रिप्शन देत, ना डिस्क्रिप्शन खाली हॅशटॅग देत, ना तर त्याला YT स्टुडिओमध्ये जाऊन काही टॅग टाकावं लागतात, कीवर्ड जे की तुमच्या व्हिडिओच्या बाऱ्यात असतात, सर्चिंग कोणत्या बाऱ्यात व्हिडिओ आहे, daily blog, travelling blog, lifestyle blog, हे सर्व काही ह्या 4-5 ते 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. याच्यामुळे तुम्ही कितीही चांगला कंटेंट बनवला, काहीही जरी केला तरी तो व्हायरल होत नाही, यूट्यूबचा अल्गोरिदम त्याला पुश करत नाही, त्याला रीच मिळत नाही, त्याला व्ह्यूज मिळत नाहीत. आणि तुमचा जे चॅनल मोनिटाईज होण्यासाठी जे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम असतो तो तुमचा एका वर्षात कंप्लीट होत नाही. तर म्हणून मित्रांनो ह्या 5 ते 6 सेटिंग तुमच्या चालू आहेत की नाही, आणि नसतील तर मला कमेंट करून सांगा की दादा आमच्या सेटिंग चालू नाहीत, तुम्ही आम्हाला याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवा, मी डिटेल व्हिडिओ घेऊन येईल याच्यावरती तुमच्यासाठी. आणि जर चालू असतील तर तरी पण सांगा हो आम्ही अगोदरच चालू केलेले आहेत. तर चला मित्रांनो, हा एक इन्फॉर्मेशनल व्हिडिओ होता तुमच्यासाठी, जे की आपल्या ग्रामीण भागातील लोकांसाठी, त्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी होता, जे की यूट्यूबवर मेहनत तर खूप करतात पण या सेटिंगमुळे मागे राहतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, आपला व्हिडिओला कमेंट करून सांगा कसा वाटला, आणि तुम्ही सेटिंग केली का नाही ते पण सांगा कमेंट करून. आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जे की ज्या ज्या बी नवीन YouTuber आहेत त्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि आपल्या चॅनल Datta Bhavar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. मित्रांनो धन्यवाद.